हो, एज्युकेशनल, चला सोडतो तुम्हाला.
नाही नाही, नको, बरं आहे, मी पायीच बरं आहे.
अहो, आम्ही असताना तुम्ही जर पायी चालले तर लोक तोंडात शेण घालतील ना आमच्या. अहो, पुढची पंचवार्षिक लढवायची आपल्याला गुरुजी.
सरपंच की?
अहो, काय ठेवलंय त्या ग्रामपंचायत मध्ये? एक खुर्चीन 52 खिळे, काय खरं आहे त्याचं? आपण डायरेक्ट आमदारकी लढवणार, कळलं ना?
काय म्हणता, डायरेक्ट आमदार की?
साधी हवा आहे का आपली गावामध्ये? आपण जर असे रस्त्याने चाललो ना, लोक वाकून नमस्कार करतात, कळलं ना? आपल्या विरोधात जायची ताकद नाही कोणाची.
अरे वा, मला नव्हतं राव माहीत, मी नवीन आहे ना या गावात, त्याच्यामुळं.
हो, चला, कुठे जायचं ते सांगा.
ढाब्यावर.
हा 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 तुम्ही पण आमच्या सारखीच आहेत काय?
अहो नाही हो, ते जे ढाब्याचे मालक आहेत ना, त्यांची रूम मी भाड्याने घेतली, आता तेच भाडं द्यायला चाललोय.
हा, असं का?
हां,
चला मग सोडतो तुम्हाला तिकडे, बसा.
गाडी जर हळू चालवा बरं का,
हो, एज्युकेशनल फील्ड, टेन्शन घेऊ नका. आपण गाडी चालवत नाही, आपण उडवतो. तुम्ही पॅक धरून बसा मला.
उडता उडता ढगात नाही जायचो आपण.
तू तिकडून आला, माही काय चुकी आहे का त्याच्यामध्ये?
कोणाची चुकी?
इकडून तो गाडी घातली, पडली
अरे पडली तू,
ए, अरे काय झालं
काय?
समोरासमोर आला.
इकडून तू आला आणि मी इकडून गाडी घातली, कस काय मग?
एज्युकेशनल इथं बघावला.
सरळ चाललो होतो, तू आडा आला.
अहो, तसं नसतं सोशल.
हे कुठं बघ बरं गाडी कुठे.
लय शहाणा झाला काय तू?
ए भोय, काय झालं काय मला सांग, काय झालं, काय झालं सांग.
हा, यो काय लय शहाणा आहे काय? काय करशील तू?
अरे एक एक जण बोला, डोक्याची मंडई करू नका.
अरे गप तू.
मीच काय झालं मला सांग.
अरे याने गाडी माही धडकिली, मी राईट साईडने चाललो होतो बरोबर.
कोण कोणाला धडकलं मला काय कळणार सविस्तर तुम्ही बोला बरं. हा हा हा, का रे भाऊ, काय आता काय ती पडली गाडी बी, खर्च पाणी द्यावं लागेल तुला.
मी सरळ येत होतो तर ह्यो आडा आला, इथं गाडी यायची होती, माझी गाडी इथं पाडली.
तू कोण?
मी कोण?
हा,
अरे 10च्या छोट्या रिचार्ज पेक्षा पण बारीक दिसतो तुला, टामाटामा बोलतो रे.
अरे दिसतो बारीक पण मी फडफडतो तलवारी वणी. तू कोण आहे पण?
कोण आहे हो चिंगळ चाप? याला समजून सांगा बरं का, आपल्या नादी लागत नाही.
हो नेते, बघा ना राव, माझी काही चुकी नव्हती.
हो, एज्युकेशनल फील्ड बघितलं का, कार्यकर्ता आहे आपला, त्याच्यामुळं हे सोशल वर्क असं ना करावं लागतं, कळलं ना
तुमचं हे सामाजिक कार्य अंगलट नाही आलं म्हणजे बरं होईल.
गुरुजी? कार्यकर्त्यासाठी करावं लागतं, टेन्शन घेऊ नका. अ भो, घे ना भो मिटून.
अरे माझी काही चुकी नाही ना पण.
अरे तुझी चुकी नाही, पण तो आपला माणूस आहे, कार्यकर्ता आहे, कळलं ना? नीट राहायचं, मिटून घे चल.
कार्यकर्ता बघून घेईन मी याला पण आणि तुला पण.
हा, अरे
तुझ्यासारखे आहे ना पुढारी आमच्या मेखरी भांडऱ्यात आहे ना आमटी वाडीत येत.
अरे तुला कळतं का कोणासंग बोलतो तू?
कोणा संग बोलवतो?
चल नंबर घे माझा, शेवटी 2 90 90 ठोकून टाकायचे. चल निघ आता इथून, चल.
तुला बघून घेतो आणि तुला पण बघून घेतो.
चल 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 चल. वजन काट्या उभा केला तर काट्यापेक्षा लहान भरशील तू.
हा हा, बघून घेतो तुला.
तू टेन्शन घेऊ नको. तू निघ ना भो, तू काय मला लग्नाला आला का?
बघतो तुला.
निघ चल,
नाही, तुला पण आणि तुला पण दाखवतो.
जा जा जा. हो मित्रा गाडी उचल, उचल गाडी. हा टेन्शन घ्यायचं नाही, तू चल रे, चल चल चल. हा चल चल, उचल उचल. तुझं नाव काय मित्रा? हा काही टेन्शन असलं ना, अडचण आली ना, व्हॉट्सअपला मॅसेज टाकायचा आपल्याला, शेवटी 2 90 ठोकून टाकायचं. हा सावकाश जा बरं का, फोन करीत राहा.
चला नेते, चला, उशीर होतोय.
कळलं का गुरुजी? याला म्हणते सोशल वर्क, कळलं ना?
हा चला चला बसा.
हा. चला
सोशल वर्क कमरन मोडायचं आपले.
मोकार घाबरत राव एज्युकेशनल तुम्ही.
ए दाजी, माझ्या सोन्या, ए मेरे जिगर का छल्ला, एक काउंटर सांग ना अजून.
हं.
येईन तर माझे टान्शन बी वल्ले नाही झाले.
बावन्या, तुला सांगू का, आत्ता जी आपण क्वार्टर पिली का नाही, त्याचे बी पैसे द्यायला नाहीत माझ्याकडे.
हा.
बोल.
काय सांगतो? अरे ते हॉटेल मालक आपल्या अंडर पॅन्टी तरी ठेवीन का आता?
तुला सांगतो, मी अंडरपॅन्टच घातली नाही देटाळी.
अरे काय टाळे मागतो लाका तू, ते हॉटेल मालक खालून गोळ्या घालीन ना आपल्याला.
ए अरे, तू टेन्शन कशाला घेतो? आपण असल्यावर तू टेन्शन घेऊ नको. जोपर्यंत आपल्या डोक्यात मेंदू आहे आणि तू चालू आहे तर टेन्शन नाही घ्यायचं. तू वड बिंदास.
अरे ते हॉटेल मालक काय जावं का आपला, वर बिंदास म्हणतोय.
अ मालक, एक क्वार्टर दे.
अगोदर पहिलीचे पैसे ठेव.
हा, पहिलीचे काय, दुसरीचे, तिसरीचे, चौथीचे, कॉलेजपर्यंतचे ठेवतो. पण तुम्ही मला एक सांगा, आमदार साहेबांची माया तुम्ही का पातळ केली बरं? किती आठवण काढत होती तुमची ती?
आमदार साहेब माझी आठवण काढत होते.
मग काय, काल त्यांच्या फार्म हाऊसवर मीटिंग होती, तेव्हा त्यांनी विषय काढला होता ना तुमचा.
काय म्हणाले साहेब मग?
अहो सांगतो ना, घशालाच कोरड पडली आहे.
ए, यांना एक क्वार्टर दे.
अहो आमदार साहेबांचे लय लाडके आहेत तुम्ही, जाऊन एकदा भेटून या.
बरं बरं, उद्या जायचं नगरला, घेतो आमदार साहेबांची भेट घेतो.
जावा, पण माझं सांगू नका. आमदार साहेब काय म्हणायचे, याला लय uchapatya सुचतात, आहे का नाही?
ठीक आहे, नाही सांगायचं तुझं नाव.
दाजी, काल दिवसभर तो माझ्या बरोबर होता, आमदाराला कधी भेटला?
हा. हा. अरे ते तुला माहितीये, त्यासनी कुठं माहितीये? तू वड आपली.
शाळेला दाजी, तुला चालू माणूस या.
हा, आपला मेंदू झालाय.
नेते, तुम्ही त्यांच्या भांडणात नकोच राव पडायला, उगाच कटकट मागे लागली ना.
हा. ओ गुरुजी, तुम्ही ला घाबरता राव. तुम्ही मला सांगा, आतापर्यंत गावात एवढ्या उचापत्या केल्या पण कधी कोणाचा मार खाल्लाय का आपण? नाही ना. चला मग काय घाबरता राव तुम्ही?
चला. रावसाहेब, जे झालं ते चांगलं नाही झालं बरं का. उगाच उगतं भांडण घेतलं तुम्ही. ह्या उचापत्या काय कामाच्या?
ओ एज्युकेशनल फील्ड ते चांगलं वांगलं गेलं बरं का उडत. चला तुम्ही आज चला.
बघ, आपल्या तिसऱ्या क्वार्टरची बी सोय झाली का नाही?
कस काय?
बघ, तू नुसतं युवा नेते म्हणून रामराम घाल.
हो, राम राम युवा नेते.
ओ एज्युकेशनल बघितलं का आपला वर?
लय जीव झाली राव तुम्हाला.
बरं मी काय म्हणतो गुरुजी, चला ना बसू थोडं.
नाही, मला आणि शोभत नाही येते. मी घर मालकाबरोबर बोलतो, तुम्ही बसा ना.
अवघड आहे एज्युकेशनचं.
हो या नेते, या या, बसा बसा.
बसा.
मग पोरांनो काय चाललं?
पोरांनो
पोरांनो,
काय राव नेते, हल्ली कार्यकर्तेच भेटत नाही तुम्ही.
हो नेते, असं काचकन तोडल्यावानी नका तोडू राव आम्हाला.
अरे बाबने दाजी, असं कसं होईन यार? तुम्ही म्हणजे नाही का आपले कार्यकर्ते ना तुम्ही मग.
हा, नेते तुमच्यासाठी आपली काय बी करायला तयार आहे.
हा.
करा बामण्या.
आणि मग साहेब म्हणले ना एकदा, मारा नाही तर मारा, आपण लगेच रेडी. रेडी म्हणजे एकदम रेडी.
अ बाबण्या तू शेटल हो, शेटल हो बरं, तू बस शेटल हो.
बस खाली.
जास्त झाली काय मी आला. अ मित्रा, आपला ब्रँड घेऊन ये आणि चाकण्याला आण काहीतरी खायला पटकन घेऊन दे, चल.
हा लवकर आण.
अरे जरा हळू घे ना भाऊ, वाघ माग लागल्यासारखं घेतो.
दर फोड.
हे रावशा, कुठे रे तू? लय मात चढला का साल्या?
अरे कोण बोलून राहिलं पण?
बाप बोलतोय तुझा.
अ नेते, तुमचे वडील बोलतेत.
हा. अरे पण दाजी अण्णा असे शिय कधीपासून द्यायला लागले राव?
आयला काय म्हातारं आहे बघा ना राव, माळकरी दरवर्षी दिंडीला बी जाते, कसल्या कच्चा कच्चा शिव्या देतय.
ए अण्णा बिन्ना सोड, कुठे आहे तू सांग. थांबा तिथंच थांबा साल्यांनो, बघतो तुमच्याकडे काय काय करणार.
ए बाळकाव, लय चरबी आले का तुला? मस्ती आले का तुला? हा? अरे ये तू इकडं, नाही तुझ्या तांगड्या तोडून गळ्यात अडकिवला ना तर याद राख.
मी मला मला I am sorry hall please.
हा बोल बोल Tu, बोल तू.
अय ए भेंडी क्या हा लबाड माणसं, कुठं आहे तू?
हा
ये इथं. त्या आईला नाही खालून बाटली घालून तोंडातून बुच उडवलं ना तुझ्या, बुच मारे, ये इकडं.
मी बोलतो ए भाई, कळली ना आपली बॅकिंग? आता लांब राहायचं, सोशल डिस्टन्सिंग. हा मला बोलतो.
ए अरे लय हिंमत असली ना, लय चरबी आली असली ना, ये हॉटेल मातोश्रीवर. आम्ही तर मातोश्रीवर आहे. हा तुझे नाही तुकडे तुकडे.
शेटल शेटल बापू शेटल.
तुकडे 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 करून दारूबर चकना म्हणून खाल्लं नाही ना तर याद राख. आता त्याचं काम झालं, तुम्ही घाबरायचं नाही नेते, आपण आहे ना तुमच्या बरोबर. हा
आपण पण या अजिबात घाबरायचं नाही.
हा.
कुठे रे तो माजुरडा?
योच त्यो दादा.
तू आहे का रे याच्या टोळीत?
नाही साहेब, तुम्हाला काय पाहिजे? चिकन मसाला, चिकन अंडी, चिकन फ्राय, चिकन.
बस बस. तू रे
शेट, याला सीझन एक लय भारी प्लॅन आलाय. महिन्याला आहे ना हजारच रुपये भरायचे. 18 वर्ष झाले का 5 लाख रुपये मिळते.
कुठे रे तुझी गँग?
मी काय म्हणतो ऐक ना भाई, आपण सेटलमेंट केली.
हा ए गप.
अरे थोडं मी ऐका ना जरा.
हा
आता आयो तिथं नको आणू असं बाबा, आता का मारून टाकता
जाऊ द्या, गेला आता. परत भेटला ना चांगला ठेचतो त्याला मग.
अहो बाद झालं ना राव, आता किती मारिता राव, दोन्ही घागरी फोडल्या राव माझ्या, आता का नळ फोडिता का?
रावसाहेब, हो रावसाहेब,
कोण आहे?
मी आहे मी.
मी म्हणजे कोण?
अहो तुमच्या गावच्या शाळेतला एकमेव शिक्षक गुरुजी.
आलं ह्यो गुरुजी पण त्यांच्यात सामील झाला काय?
हो या बाहेर आता गेले ते.
अरे दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा. ओ एज्युकेशनल, अहो ते आत्ताचा कारभार तुम्ही न्यूजवाल्याला कोणी बोलावलं इथं?
हा
कशाला तुम्ही राव मग माझा मग आव्हान करायचं?
अहो न्यूज चॅनल नाही ते आव्हान करायचं आपल्याला. हा हा हा,
हा शेटल व्हा बरं का, शेटल व्हा मंडळी. ते काय आहे ना, आता कोरोना चालू आहे ना, कोरोनाचं लय वाढायला लागले ना रोगी. तुम्ही काय करा, ते तुम्हाला मास्क, हँडवॉश, काय रे ती सॅनिटायझर
सॅनिटायझर,
सॅनिटायझर.
काय ते तुम्हाला घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे बरं का, त्याच्यावर क्लिक करायचं. अतिशय कमी किमतीत तुम्हाला हे सगळं मिळणार आहे नाही का, घरपोच मिळणार आहे बरं का.
घरपोच घरपोच.
आमचं एज्युकेशनलचं आहे का तुम्ही? हां.
हम्म हम्म.
आणि आमच्या या धमाल प्रॉडक्शनला लगेच सबस्क्राईब करा.
ते छोटं बेल आयकॉन आहे ना, ते दाबा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.
आणि आजचा उचापतीचा भाग कसा वाटला ते खाली कमेंट करायला विसरू नका.
अरे तुम्ही का कार्यकर्तेत का काड्या करते? तुला बेल आयकॉन सारखा दाबितो आणि तुझ्यावर तर कमेंटच करतो रे. भेट्या मी भेटा मला ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही तुम्हाला.